नगरपंचायत निवडणुका जवळ आल्यात, मात्र मनसेचा अजून निर्णय झालेला नाही. उमेदवारी अर्ज भरण्याचे शेवटचे दिवस शिल्लक आहेत. मनसे बैठकीत मुंबईतल्या मतदार यादीबाबत चर्चा झाली आहे. तालुका आणि शहर पातळीवर मनसेच्या भवितव्यावर त्यामुळे प्रश्नचिन्ह लागले. तर मनसे बैठकीत मुंबईतल्या मतदार यादीबाबत चर्चा झाली आहे, मात्र नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीबाबत मनसेचा अद्यापही निर्णय झालेला नाही. उमेदवारी अर्ज भरण्याचे अगदी शेवटचे दिवस हे शिल्लक आहेत. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांच्याकडून. अक्षय, निवडणुका जवळ येत आहेत, मात्र उमेदवारी अर्ज भरण्याचे शेवटचे दिवस असतानाही मनसेचा अद्यापही निर्णय का होत नाहीये?
दीपाली, आपण जर बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास दोनशे ऐंशी ठिकाणी नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका आहे आणि याचे उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या शेवटचे काही दिवस शिल्लक आहे. आणि असं असताना मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं नेमकं मुंबई आणि मोठी शहरं वगळता इतर महाराष्ट्रात काय करायचं याबाबत काहीही ठरलेलं नसल्याचं चित्र आपल्याला दिसून येतंय. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या काही नेते पदाधिकाऱ्यांची बैठक शिवतीर्थावर पार पडली. मात्र या बैठकीत देखील कुठल्याही प्रकारचा मुंबई मुंबई वगळता महाराष्ट्रातील उर्वरित जे तालुके आहेत किंवा शहर आहे ज्या ठिकाणी आता निवडणुकांचा कार्यक्रम काही दिवसांपूर्वी जाहीर झालेला आहे, या महिनाभरात या ठिकाणी महत्वाच्या निवडणुका पार पडत आहेत. मात्र त्याबद्दल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं अद्यापही काही ठरत नसल्याचं आपल्याला दिसून येतं. एकूणच कुठेतरी ग्रामीण महाराष्ट्रात किंवा मुंबई, पुणे, नाशिक अशा प्रकारचे मोठी शहरं वगळता इतर शहरांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं राजकीय भवितव्य काय असणार याच्याही चर्चा आता आपल्याला ऐकायला मिळतात. कारण जर महाराष्ट्रामध्ये एक वातावरण निर्मिती करायची असेल तर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सध्याच्या निवडणुका लागल्या आहेत त्यामध्ये देखील सहभागी होणं गरजेचं आहे. मात्र आता वेळ आली तरी निर्णय होत नाही, त्यामुळे नेमकं महाराष्ट्र नवनिर्माण सेना या निवडणुकाबाबत काय निर्णय घेणार येणारा काळच ठरवेल.
निश्चितच अक्षय, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.